नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. विधानसभेच्या तोंडावर पवारांचा अजितदादांना आणखीन एक मोठा धक्का. या जिल्ह्यात पाडलं खिंडार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्या असून सर्वच पक्ष आता ताकदीने मैदानात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीत मिळवलेल्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडी फॉर्मात दिसत आहे. यातही sharad pawar गटाचा स्ट्राईक रेट हा राज्यात सर्वाधिक होता. याचाच परिणाम म्हणजे आता हळूहळू नेत्यांची पवार गटात घरवापसी होऊ लागली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युवक कार्यकारिणीतील युवक विधानसभा क्षेत्र प्रमुखासह तब्बल वीस जणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. जळगावच्या महिला मेळाव्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते अजित पवार गटातील युवक कार्यकारिणीतील वीस जणांनी sharad pawar गटात प्रवेश केला. मंत्री अनिल पाटील वेळ देत नसल्याने तसेच कार्यकर्त्यांची कुठलीही कामे होत नसल्याची नाराजी होती, त्यामुळे sharad pawar गटात प्रवेश केल्याने युवक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अजित पवार गटाचे युवक कार्याध्यक्ष साहिल पटेल, युवक शहर जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, विधानसभा क्षेत्र प्रमुख युवक रफील पटेल, युवक उपाध्यक्ष अमर येवले यांच्यासह वीस जणांनी अजितदादांना सोडचिठ्ठी देत sharad pawar गटात जाहीर प्रवेश केला आहे. अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यानंतर युवक पदाधिकाऱ्यांनी sharad pawar यांना सोडून अजित पवार गटात प्रवेश केला होता. अजित पवार गटात गेलेले सर्व युवक पदाधिकाऱ्यांनी नऊ महिन्यानंतर पुन्हा sharad pawar गटात परतले आहेत. एक निष्ठावंत राहून सुद्धा कोणालाही पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या समस्या आपल्या पक्षाचे मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी सोडवल्या नाहीत. याच कारणामुळे अजित पवार गटातील पदाचा राजीनामा देऊन sharad pawar गटात प्रवेश केला असल्याचंही युवक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.